नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान तथा सेवा पंधरवडा या कार्यक्रमाप्रसंगी उत्कृष्ट भाषण कसे करावे याबद्दलचीच माहिती सांगणारा हा यूट्यूब व्हिडिओ प्रथमच निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर. तर या कार्यक्रमाप्रसंगी भाषणाला सुरुवात आपण अशी करूया. माननीय मंत्री महोदय, पदाधिकारी, अधिकारी वर्ग, पत्रकार बंधू आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज आपण महाराष्ट्राच्या ग्रामविकासाच्या नव्या पर्वाला प्रारंभ करीत आहोत. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या अनोख्या दूरदृष्टीतून समृद्ध पंचायत राज अभियान या ऐतिहासिक उपक्रमाच्या शुभारंभ सोहळ्यात सहभागी होण्याचं भाग्य मला लाभलं आहे. 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर 2025 या कालावधीत हे अभियान संपूर्ण महाराष्ट्र राज्यात राबवण्यात येत आहे आणि या अभियानाचा मूळ उद्देश हाच आहे की सुशासनयुक्त, सक्षम आणि शाश्वत पंचायत व्यवस्था निर्माण करणं हा आहे. भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि गाव हा विकासाचा केंद्रबिंदू आहे. शहरं हे गावातून घडतात. उभारणी, नियोजन आणि शाश्वत विकासाची खऱ्या अर्थानं पायरी ही आपल्या गावातून सुरू होते. म्हणूनच या अभियानातून ग्रामपंचायतीचं संस्थात्मक सक्षमीकरण, जनतेचा सक्रिय सहभाग आणि आमचं गाव आमचा विकास हा दृष्टिकोन पुढे नेण्याचा संकल्प आपण करत आहोत. महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आजही अढळ स्थान असलेले आपले लाडके स्वर्गीय आर.आर. आबा पाटील साहेब, आपले आबा यांनी गाव स्वच्छ, पर्यावरणपूरक ठेवण्याचा जो ध्यास घेतला होता, तो ध्यास आजही आपल्याला मार्गदर्शक आहे. वंजारवाडी सारख्या गावांनी स्वच्छतेमध्ये आदर्श घालून दिला आहे. तो आदर्श आपण सर्वांनी आत्मसात करण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. आपलं महाराष्ट्र राज्य ही साधू संतांची, महापुरुषांची, पराक्रमांची भूमी आहे. छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांनी महाराष्ट्र समृद्ध होत आहे. त्यांच्या विचारसरणीतून प्रेरणा घेऊन आपण ग्रामविकासाचा मार्ग आखणार आहोत. महात्मा गांधीजींनी जसं आदर्श खेडं उभं राहावं असं स्वप्न पाहिलं होतं, तसं स्वप्न आपणही साकार करायचं आहे. प्रत्येक गाव स्वच्छ, सदृढ, पर्यावरणपूरक, रोजगार निर्मिती करणारं आणि आत्मनिर्भर व्हावं हा या अभियानाचा संकल्प आहे. बंधू आणि भगिनींनो, आपल्या जिल्ह्याचा, आपल्या गावांचा विकास हा केवळ शासनाच्या प्रयत्नांवर अवलंबून नाही, त्यासाठी प्रत्येक नागरिकाचा या विकास प्रक्रियेमध्ये सहभाग, सहकार्य आणि पाठिंबा असणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणून चला, आमचं गाव आमचा विकास हा संकल्पना प्रत्यक्षात आपण उतरूया. सुशासन, पारदर्शकता आणि लोकसहभाग यातून आपल्या गावांना सक्षम करूया आणि एकत्रितपणे आपल्या जिल्ह्याचा व आपल्या महाराष्ट्राचा शाश्वत विकास या निमित्तानं साधूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.